बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतवंस राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर असं एक जादू आहे की सगळ्याला ओढून आणते एका व्यासपीठावर. सगळ्यावरती सारखं प्रेम आहे. आणि तुम्हाला टोपे साहेबांनी बी सल्ला दिलाय कडक शिस्तीचा, आणि मग फी माफ करताना तसं कडक शिस्तीचं म्हणल्यावर तर गरीबाचा कार्यक्रमच व्हायचा नाही ना. आणि जमलं मग. हा, नाही पण आपलं बोलून ठेवलं म्हणजे बरं व्हावं, आता परत सापडत येत नाही. दुसरं की भाऊनी सांगितलं जाताना पण निघून गेले. ते म्हणले तुम्हाला खुर्ची मोकळी करून दिली. हिला नुसते काट्याची ती सामाजिक खुर्ची आहे आणि तुम्हाला समाजानं आयुष्य आरामाची खुर्ची दिली. आम्हाला एवढी काटेरीच मोकळी करून दिली, ती भाषणात सांगितली. आता हे काटेरीच आम्हाला कशा सुखीच्या हो? आयुष्यभर सुख नाही आम्हाला, सुखाच्या खुर्च्या तुम्हाला आणि देतो हे गोरगरीब. त्याबद्दल आमचं म्हणणं काय नाही, तुम्ही घ्यावं, करावं, मोठे व्हावं, पण गरिबाच्या आरक्षणाकडे पण लक्ष असू दे. दुसरं पण सांगितलं खासदार साहेबांनी, ते मात्र सगळ्याकडून सगळे ताकद लावून आम्हाला मिळून द्या. आणि 29 ऑगस्टला सगळेजण मुंबईला चला, कोणी थांबू नका. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबाला, कोरडे डॉक्टर साहेबाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.